अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं माझ्या travel विथ मनीषामध्ये मी स्वागत करते. आम्ही करणार आहोत दत्त परिक्रमा Kuravpur to Akkalkot. Kuravpur to Akkalkot ही दत्त परिक्रमा आमची सात ते आठ दिवसांची असणार आहे. तर तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर या दत्त परिक्रमेचे दर्शन करा.
आम्ही रात्री अकरा वाजून बावीस मिनिटांनी सी एस एम टीवरून एम एस सुपरफास्ट मेल रायचूरसाठी पकडली. ही ट्रेन रायचूरला साडे अकरापर्यंत पोहोचते, पण ट्रेन अर्धा तास लेट असल्यामुळे आम्हाला इथे पोहोचायला दुपारचे बारा वाजले. आपल्याला प्रश्न असा पडतो की कुरवपूरला यायचे कसे? रेल्वे मार्गाने तुम्ही रायचूर रेल्वे स्टेशनच्या आधीचे म्हणजेच कृष्णा जंक्शन लागते, तिथे उतरून तुम्ही सव्वीस किलोमीटर प्रवास करून रिक्षा किंवा बसने पंचदेव पहाडजवळ तुम्ही पोहोचू शकता आणि तेथूनच कुरवपूर हे एक किलोमीटर अंतरावर आहे. रायचूर रेल्वे स्टेशनच्या बाहेर डायरेक्ट ऑटो देखील पंचदेव पहाडजवळ जाण्यासाठी आहेत. येऊन जाऊन ऑटो फेअर दीड हजार इतके आहे. जर तुम्ही बाय रोड येत असाल तर मुंबई टू सोलापूर आणि सोलापूर टू हैदराबाद मार्गे जवळपास पंचदेव पहाड सातशे दहा किलोमीटर एवढे अंतर आहे. रेल्वे मार्गाने तुम्ही रायचूर रेल्वे स्टेशनला उतरून रायचूर बसस्थानकावरून तुम्ही बस मार्गाने तेहतीस किलोमीटर अंतरावर अतकूर हे गाव लागते. तिथे जवळच पंचदेव पहाड कृष्णा नदीचा तीर लागतो आणि तेथून एक किलोमीटर अंतरावर होडीने किंवा बोटीने मंदिरापर्यंत पोहोचता येते. आम्ही रायचूर स्टेशनला उतरून रायचूर बसस्थानकावरून रायचूर हैदराबाद बस मार्गाने मतकल या गावी उतरून आम्ही तिकडची लोकल रिक्षा पकडून सोळा किलोमीटर अंतरावर असलेल्या पंचदेव पहाड या कृष्णा नदीच्या तीरावर पोहोचलो. समोर दिसत आहे ते श्रीपाद छाया आश्रम. तुम्ही या आश्रमात ऑनलाईन रूमसुद्धा बुक करू शकता किंवा आश्रमात येऊन तुम्ही रूमसुद्धा बुक करू शकता. आश्रमातील रूमसुद्धा स्वच्छ आहेत आणि राहण्याची उत्तम सोय देखील इथे आहे. आश्रमामध्ये भाविकांसाठी निशुल्क अन्नछत्र चालवले जाते. आम्ही इकडचे भोजन करून फ्रेश होऊन आम्ही जाणार आहोत मुख्य मंदिराकडे. श्रीपाद छाया आश्रमापासून एक किलोमीटर अंतरावर कृष्णा नदीचा काठ आहे आणि नदीच्या पलीकडे श्रीपाद प्रभूंचे मंदिर आहे.
रस्ता हा अतिशय दुर्मिळ असून रस्त्याच्या दोन्ही बाजूस तुम्ही शेती पाहू शकता. श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपेने शंकर भट हे कर्नाटकी ब्राह्मण श्रीपाद प्रभूंच्या दर्शनाला याच रस्त्याने आले असतील आणि महाराजांच्या कृपेने शंकर भटांच्याच हातून असा महान ग्रंथ रचला गेला. त्यामुळेच आज श्रीपाद प्रभूंचे कार्य हे घरोघरी पोहोचले. शंकर भट ब्राह्मण जेव्हा श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी कुरवपूरला येत असताना मार्गात अनेक पुण्यात्मांचे, थोर संतांचे दर्शन घेत मार्गक्रमण करीत होते. श्रीपाद प्रभूंनी केलेल्या अनेक लीला या सर्व काही shripad srivallabh चरित्रामृत ग्रंथात वर्णन केलेल्या आहेत. आज मी सुद्धा स्वतःला भाग्यवान समजते की त्याच वाटेची वाटसरू बनून मला दर्शनास येण्याचे भाग्य लाभले. येथील प्रत्येक कणात, मातीत, हवेत तसेच इथे फिरणारे पशुपक्षी महाराजांच्या अस्तित्वाचं जाणीव करून देतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पुढे तुम्हाला दिसत आहेत डाव्या बाजूला जी इमारत आहे ते दत्त महाराजांचं मंदिर असून इथेच महाराज सूर्यनमस्कार घालत असे. तसेच उजव्या बाजूला गाडी पार्किंगची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. थोडेच पावले पुढे जात असताना मला कृष्णा मातेची मूर्ती दिसली.
पुढे अथांग असे कृष्णा नदीचे भव्य असे पात्र आहे, पण माझी नजर स्थिरावली होती ती फक्त श्रीपाद प्रभूंच्या मंदिराजवळ. हे ठिकाण एका बेटावर असल्यामुळे चारही बाजूने पाणी आणि शहरापासून तीस ते पस्तीस किलोमीटर दूर असलेले शांत ठिकाण, मानव संपर्कापासून लांब आणि भौतिकदृष्ट्या दूर, त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त आध्यात्मिक अनुभूती इकडे येऊन तुम्ही अनुभवाल. आता आपण इथून जाणार आहोत मोटार बोट पकडून मुख्य मंदिराजवळ. इथून आम्ही मोटार बोटमध्ये बसून श्रीपाद प्रभूंच्या मंदिरापर्यंत जाणार आहोत. कुरवपूर म्हणजेच कुरगुड्डी हे रायचूर जिल्ह्यातील कर्नाटक आणि आंध्र प्रदेश राज्यांच्या सीमाभागात आहे. ज्या ठिकाणी कृष्णा नदीचे दोन भागात विभाजन झाले त्या भागाला कुरगुड्डी बेट असे म्हणतात. कृष्णा नदीच्या काठी आल्यानंतर shripad srivallabh चरित्रामृतामधील अध्याय चार मधील मला आठवण झाली की या अध्यायात असे वर्णन केलेले आहे की महाराज अनुष्ठान करत असताना अंबिका नावाची स्त्री व तिचा मुलगा आत्महत्या करण्यासाठी नदीजवळ येत होते. त्यांच्या पूर्व पुण्याईने त्यांना महाराजांचे मार्गदर्शन लाभले व ते आत्महत्येपासून परावृत्त झाले. अंबिकेचा मुलगा हा पूर्वजन्माच्या कर्मामुळे मतिमंद होता, त्यामुळेच तेथील लोक त्याची टिंगल उडवत असत. त्यामुळेच त्या दोघांनी आत्महत्येचा निर्णय घेतला होता. महाराजांच्या कृपा आशीर्वादाने त्यांनी अंबिकेस शिवपूजा करण्याचा उपदेश केला. शनी प्रदोष व्रताचे महात्म्य सांगून प्रदोष समयास केल्यास शिवपूजनाचे फळ कसे मिळते याची सविस्तर माहिती त्यांनी दिली व पुढील जन्मी तुला माझ्यासारखा मुलगा होईल असा वर अंबिकेस त्यांनी दिला. हेच ते संकेत होते पुढील जन्माचे. त्याचप्रमाणे पुढील जन्मात लाडकरंजा येथे श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी अवतार धारण केला.
येथे कृष्णा नदीची ओटी ही भिजवलेले हरभरे आणि गुळाने भरली जाते. टेंबेस्वामी यांना कृष्णामाईने साक्षात इथे दर्शन दिले होते. धन्य ती कृष्णामाई आणि धन्य ती पावनभूमी. याच ठिकाणी श्रीपाद प्रभूंनी व्याघ्रेश्वराचा उद्धार केला व त्याने दिलेल्या व्याघ्र रूपातील कातडाचे आसन म्हणून स्वीकारले व त्याला पुढे बद्रिकाश्रमात जाऊन नामस्मरण करण्याचा उपदेश केला. याच कृष्णेकाठी एकदा महाराजांचा भक्त रविराज हा महाराजांना भेटायला आलेल्या राजाचे वैभव पाहून दिपून गेला व त्याच्या मनात राजा होण्याची इच्छा प्रकट झाली. हे महाराजांनी त्याचे अंतर्मन बरोबर ओळखले व त्याला पुढील जन्मास राजा होण्याचा वर दिला व तुला माझे नरसिंह सरस्वती अवतारात सानिध्य लाभेल. असा आहे हा श्रीपाद प्रभूंचा महिमा. बघता बघता समोरच माझ्या नजरेस पडले ते श्रीपाद प्रभूंचे मंदिर. मंदिर पाहून मन अगदी तृप्त झाले. बोट आता किनाऱ्याजवळ लागली आहे आणि इथूनच आपण मुख्य मंदिराजवळ जाणार आहोत. इथूनच पायऱ्या चढून मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार लागते. महाराजांच्या कृपेने मला आज या पवित्र भूमीवर येण्याचे भाग्य लाभले. दिगंबरा दिगंबरा shripad srivallabh दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा shripad srivallabh दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
मंदिराची रचना खूप सुंदर आहे. दगडी बांधकाम व त्यावर केलेले रेखीव नक्षीकाम हे देखील सुंदर आहे. मंदिर हे अतिशय पवित्र व जागृत स्थान असल्यामुळे पुरुषांना गाभाऱ्यात चोळ्याने जावे लागते. मंदिरात अभिषेक केला जातो. पहाटे सहा ते नऊ ही अभिषेकाची वेळ आहे. बारा वाजता आरती व प्रसाद असतो. या ठिकाणी पारायण, दत्तयाग, होमहवन, शांती इत्यादी पूजा देखील नियोजन करून केल्या जातात. आतमध्ये गाभाऱ्यात व्हिडिओ शूट अलाउड नसल्यामुळे मी आतमधील व्हिडिओ शूट करू शकले नाही, पण गाभाऱ्यातील दर्शनाचा अनुभव हा अतिशय विलक्षणीय होता. माझ्या जन्माचे सार्थक झाल्यासारखे मला वाटले. आज ज्या ठिकाणी पादुका आहेत त्या ठिकाणी महाराज तपश्चर्येसाठी बसत असत. आजही गाभाऱ्यात त्यांचे अस्तित्व जाणवते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरु दत्तात्रयांनी धर्मरक्षणासाठी, भक्तरक्षणासाठी आणि जनकल्याणासाठी अवतार धारण केलेला आहे. त्यापैकी कलियुगात श्री गुरु दत्तात्रयांचे प्रथम अवतार हे श्रीपाद प्रभू यांचा जन्म इसवी सन तेराशे वीस मध्ये माता सुमती आणि पिता अप्पलराज शर्मा या पुण्य दाम्पत्याच्या पोटी पीठिकापुरम येथे झाला. आपल्या भावंडांचे अपंगत्व दूर करून त्यांनी आपल्या मातापित्यांची चिंता दूर केली. वयाच्या सोळाव्या वर्षी मातापित्यांचा निरोप घेऊन श्रीपाद प्रभू हे प्रथम गोकर्ण महाबळेश्वरला गेले व तेथून श्रीशैल्य पर्वतावर जाऊन काही काळ त्यांनी तेथे वास्तव्य केले आणि फिरत फिरत ते कुरवपूरला आले. इथून पुढे आम्ही जाणार आहोत वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंबे स्वामींच्या गुहेजवळ.
दिगंबर sripad srivallabh दिगंबर. ब्रह्मा विष्णू महेश्वर श्रीपाद वल्लभ दिगंबर.
ब्रह्मा विष्णू महेश्वर श्रीपाद वल्लभ दिगंबर.
हे आहे ना,
हजार किती दोनशे चार पाचशे वर्षापूर्वी.
हजारो वर्षापूर्वीचं आहे.
हे हा असंच
हे इथे अनुष्ठान.
हा वटवृक्ष साधारणतः हजार वर्षापूर्वीचा आहे. याच ठिकाणी देऊळबंद या सिनेमाचे शूटिंग सुद्धा झाले होते. अतिशय शांत असा हा परिसर आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला आध्यात्मिक अनुभूती अनुभवायला मिळेल. श्रीपाद प्रभूंनी कुरवपूर या ठिकाणी चौदा वर्ष वास्तव्य केले होते. या ठिकाणालाच श्रीपाद प्रभूंची तपोभूमी म्हणून ओळखले जाते. ज्या ठिकाणी वटवृक्ष आहे त्या ठिकाणी श्रीपाद प्रभूंचे मंदिर आहे. तसेच तुम्ही श्रीपाद प्रभूंच्या पादुका देखील पाहू शकता. मंदिरामध्ये सुंदर अशी संगमरवरीची श्रीपाद प्रभूंची मूर्ती आहे. मूर्ती ही अतिशय सुंदर आहे. मूर्तीच्या डोळ्यांमध्ये प्रेमभाव व तसेच चेहऱ्यावर स्मित हास्य आहे.
येथे येणारे भाविक या वटवृक्षाजवळ गुरुचरित्र व shripad srivallabh चरित्रामृताचे पारायण करतात. येथील शांतता व वातावरणाची सुंदरता पारायणास व धार्मिक कार्यास सकारात्मक आहे. ही आहे टेंबेस्वामींची गुहा. याच ठिकाणी वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांनी संकटावर रामबाण उपाय असलेल्या घोर कष्टोद्धारण स्तोत्राची रचना केली आणि याच ठिकाणी टेंबेस्वामींनी तपश्चर्या सुद्धा केली होती. ही गुहा अतिशय प्राचीन आहे. आतमध्ये आपल्याला रांगत रांगत जावे लागते. या गुहेत एकच माणूस बसू शकतो अशी गुहेची उंची आहे आणि गुहेची जागा ही खूपच छोटी आहे. श्री वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंबेस्वामी यांना याच ठिकाणी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या अठरा अक्षरी मंत्राचा साक्षात्कार झाला. या गुहेत पूर्वी नागराज राहायचे. त्यांना टेंबेस्वामींनी इथून जाण्यास सांगितले. टेंबे महाराजांनी येथेच त्यांचा चातुर्मास संपन्न केला. निघताना मंदिराचे शेवटचे दर्शन घेताना मन अगदी जड झाल्यासारखे वाटले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. महाराजांच्या कृपेने जी काही पौराणिक माहिती मी तुम्हाला सांगितली आहे त्यात जर काही त्रुटी आढळल्यास तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता. आता वेध लागले आहेत ते महाराजांचे दुसरा अवतार श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र गाणगापुराचे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
श्रीदत्त, तुम्ही तर साक्षात भगवंत आहात.
परंतु गुरु हा भगवंतापेक्षाही श्रेष्ठ असतो.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.